नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप स्वागत. रसिको, आम्ही आत्ता माटुंग्याच्या यशवंत नाट्य मंदिरात आहोत आणि तुम्ही बघताय माझ्याबरोबर दोन अतिशय उत्तम अभिनेत्री आहेत आणि निमित्त आहे सखाराम बाईंडर या नाटकाचं. आणि तुम्हाला माहितीच आहे, हे नाटक अतिशय गाजलेलं आहे आणि अनेक वर्ष ते चर्चेत आहे आणि ते आता नव्या संचात पुन्हा रंगभूमीवर आलेलं आहे. तर तुमच्या दोघींचं आधी स्वागत करतो मी. फार महत्त्वाची कलाकृती आहे आणि चॅलेंजही आहे, कारण आधी हे नाटक गाजलेलं आहे. तर तुमच्या भूमिके म्हणजे खरं ज्यांनी बघितलं आहे त्यांना माहितीच आहे, पण तरुण पिढीला फारसं माहिती नाही आहे. त्यामुळे आधी तुमची भूमिका सांगा आणि मग आपण इतर बोलू.
नमस्कार, मी नेहा जोशी. लक्ष्मी नावाचं पात्र सखाराम बाइंडरमध्ये मी साकारते आहे. वरवर थोडी घाबरलेली, कमकुवत अशी ही दिसणारी लक्ष्मी आतून अत्यंत कणखर आहे, कारण तिची जगण्याची तत्त्व अत्यंत नेमकी आहेत आणि तिला त्या तत्वांबद्दल अत्यंत अभिमान आहे आणि जगण्याच्या कुठल्याही अवघड परिस्थितीत असताना सुद्धा ती तत्त्व न सोडणं हे तिचं वैशिष्ट्य आहे.
ओके, तू सांग.
नमस्कार, मी Anushka Borhade. मी चंपा साकारते आणि चंपा म्हणजे चंगळवादाचं प्रतीक म्हणूयात आपण. पुरुषांच्या त्रासाला कंटाळलेली बाई म्हणूयात.
ओके.
आणि वरून जसं ताई म्हणाल, कट्टू उलटं, रांगडी दिसणारी, तोंडावर बोलणारी, पण आतून हललेली कुठेतरी, <clears throat> खूप त्रास सहन करून आलेली आहे ती. प्रश्न शोधते कंटिन्युअसली की इकडेही ते, इकडे आड आणि इकडे विहीर, असं आयुष्य आहे कुठेतरी चंपाचं.
बर. जसं मी सुरुवातीलाच म्हटलं की हे फार महत्त्वाची कलाकृती आहे. एकतर विजय तेंडुलकरांची ती स्क्रिप्ट आहे आणि ती किती ताकदवान आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि या नाटकात आता तुमच्याबरोबर सयाजी शिंदे आहेत, त्यांनी इतकी वर्ष गाजवलेली आहेत. तर मुळात एवढ्या चांगल्या साहित्याबरोबर आपल्याला काम करायला मिळणं आणि दुसरीकडे सयाजी शिंदेही आहेत. आत्तापर्यंतची तालीम, एकंदरीतच अनुभव तुमच्या दोघींचाही सांगा.
फार समृद्ध करणारा अनुभव असतो जेव्हा असं नाटक आपण करतो का किंवा अशी कलाकृती करतो, कारण त्या लिखाणामध्येच इतकं काही, इतक्या वेगवेगळ्या सामाजिक, राजकीय, मानसिक, कौटुंबिक अशा इतक्या गोष्टी छोट्या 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 दडलेल्या असतात. आणि हेच ह्या नाटकांचं महत्त्व आहे, जेव्हा ती पुन्हा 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 होत राहतात. त्यांचं कालातीत असणं काय आहे तर हेच आहे की 1970-72मध्ये झालेलं नाटक आज 50 वर्षांनी कोणीतरी पुन्हा करतंय आणि त्यांना अजूनही त्याच्यात अर्थ सापडतायत, त्यांना अजूनही त्यातल्या काही गोष्टी वाटतंय की हे कळतंय पण कळत नाही आहे, आपण पोचतोय पण पोचत नाही आहे.
बरोबर.
तर इतकं सशक्त काहीतरी हे आहे. एक एक शब्द जेव्हा विचार करून आणि जाणीवपूर्वक असा मांडलेला असतो तेव्हा ते फार गंमतशीर असतं करणं, प्रत्यक्ष साकार करणं.
ओके. बर.
आणि नाटक करताना तुम्हाला तुमची तो संच एक असा चांगला बांधला गेलेला असला पाहिजे, कारण की तुम्ही पूर्ण वेळ एकमेकांबरोबर त्या 2 तासामध्ये असता.
बरोबर.
आणि <clears throat> म्हणजे थिएटर गेम्समध्ये एक थिएटर गेम खेळला जातो की एक माणूस मध्ये उभा राहतो आणि बाकी सगळे त्याच्याभोवती गोल करतात.
बर.
त्या माणसाने डोळे बंद करायचे आणि स्वतःला सोडून द्यायचं आणि दुसऱ्यांनी त्याला झेलायचं. अनेक वेळेला असं होतं की काही काही वेळेला ती माणसं अगदी अशी जमिनीपर्यंत खाली येतात पूर्ण, पण आणि मग त्यांना शेवटच्या क्षणाला धरलं जातं.
ओके. बर.
कारण रंगभूमीवर तुम्हीच असता एकमेकांना सांभाळून घेणारे.
बरोबर.
त्यामुळे तो विश्वास एकमेकांमध्ये निर्माण होणं आणि तो संच बांधला जाणं ही एक इतकी अद्भुत प्रोसेस असते.
ओके.
कारण कॅमेरासमोर तुम्हाला सांभाळून घेणाऱ्या अनेक गोष्टी असतात, इथे फक्त तुम्ही असता एकमेकांना.
बरोबर.
तर तो संच चांगला जमणं, एक नाटक उत्तम होणं हा एकच सगळ्यांचं ध्येय असणं. दिग्दर्शकापासून ते सगळ्या तंत्रज्ञानांपासून सगळं. आता तुम्ही हा सेट पण बघताय, तो इतक्या चांगल्या पद्धतीने बारीक बारीक गोष्टी त्याच्यामध्ये आणलेल्या आहेत.
बरोबर.
संगीत असू दे, प्रकाश असू दे, सगळे एकमेकांच्या हातात हात घालून एकत्र पुढे जाण्याचा हा प्रवास आहे. त्याच्यामध्ये सयाजी शिंदेंसारखं नाव जेव्हा असतं तेव्हा थोडं दडपण असतं की कदाचित ते वर्सेस बाकी सगळे किंवा ते आणि बाकी सगळे, आणि असं झालं तर मग तुम्ही नाटक नाही करू शकत.
बरोबर. बरोबर.
मग तुम्ही काम करता, तुम्ही जॉब करता, तुम्ही कला सादर नाही करू शकत. पण ती सरमिसळ इतकी चांगली आहे आमची की सयाजी शिंदे असे कोणीतरी वेगळे असं आता राहिलेलं नाही आहे. त्यांचा जो अनुभव आहे आणि त्यांचं जे काम आहे आणि त्याच्या सामाजिक आणि ह्या क्षेत्रातलं दोन्ही त्याच्याबद्दलचा आदर आम्हा सगळ्यांनाच आहे त्यांच्याबद्दल.
बर.
पण काम करताना ते ते नसतात, ते सखाराम असतात, ते आमचा सहकलाकार असतात.
एक्झॅक्टली.
आणि त्याच्यामुळे हे करताना आनंद मिळतोय, ही रिहर्सल करताना, प्रयोगातही मिळेल असं.
ओके. ओके. तुझा अनुभव सांग.
अनुभव, त्यांच्यासोबतचा एक्सपिरियन्स मी असं सांगेन की आधी खूप खूप असं वाटलं होतं की नाही, आपण सर्वाईव्ह नाही करू शकणार, कारण का आपल्या डोक्यात इमेजच इथे असते ना की नाही कसं होणार, नाही होणार वगैरे वगैरे.
हं. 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 हं.
पण ते मी तुम्हाला त्यांची खूप चांगली गोष्ट सांगेन, ते मित्र होऊ पाहतात तुमचे, की आपण आता एकत्र काम करणार आहोत, आपण छान एकमेकांना समजून घेऊयात आपण.
हं. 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 हं.
आणि ते तुमच्या वयाला येतात, मग ते कुठेही असाल तुम्ही, ते तुमच्या वयाला येतात, तुमच्या वयाशी बोलतात आणि त्या ह्याच्यातून ते तुम्हाला खूप सांभाळून घेतात.
हं. हं. हं.
विजय तेंडुलकरांच्या प्रत्येक वाक्यात, प्रत्येक गोष्टीत खूप अर्थ आहे.
हं.
त्या काळाचे सगळ्यात बोल्ड विचार करणारे, सगळ्यात बोल्डली काहीतरी लिहू पाहणारे ते एकमेव असे होते जे मी या माझ्या आत्ताच्या काळात मला मिळालं आहे.
हं. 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 हं.
त्याच्यामुळे मी म्हणेन की मी खूप खूप लकी फील करते. त्यात माझं जी काही एकंदरीत टीम आहे, मग ती बॅकस्टेजपासून माझे स्वतःचे जे काही सोबती आहेत माझे, ते खूप सांभाळून घेतात, प्रत्येक गोष्ट समजून सांगतात.
ओके. हं. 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 हं.
आणि फक्त इथेच नाही, ह्या दरवाजाच्या बाहेरसुद्धा एकमेकांची काळजी घेणं आणि नाटकाला काय पूरक आहे ते बघण्याचा प्रयत्न करणं, सगळेजण हे करतात.
हं. हं. ओके. ओके.
हां, म्हणजे एक दिवस असा पण होता जेव्हा मला मी अनुष्काला म्हटलं, हा सीन नाही होते चांगला, हे नाही मजा येते, मला डिसअपॉइंटमेंट होती आहे.
हं. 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 हं.
पण हे मी तिला सांगू शकले कारण मला ती स्पेस होती, ती माझं ऐकू शकली कारण तिला माझ्याबद्दल काहीतरी भावना होती.
हं. बरोबर. हं.
मुद्दा एकच होता की नाटक चांगलं व्हावं, आणि मुद्दा हा होता डिसअपॉइंट माणूस कधी होतो जेव्हा त्याला काही अपेक्षा असते, तर ती अपेक्षा तिने निर्माण केलेली आहे आणि म्हणून ते डिसअपॉइंटमेंट आहे.
हं. हं. बरोबर.
पण इतका मोकळेपणा आमच्यामध्ये आहे आणि त्याच्यामुळे असं वाटतं की आम्ही जे काही सादर करू त्याच्यात 100% प्रामाणिकपणा आहे.
हं. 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 अगदी. आणि एक शेवटचाच प्रश्न विचारतो. या नाटकातला जो विषय आहे तो खूप महत्त्वाचा विषय आहे, पण आजही आपल्याकडं अशा घटना बघायला मिळतात, आपल्या आजूबाजूला मिळतात. तर इतकी वर्ष उलटली तरी ती जी एक भावना आहे, जो एक विलन आहे काहींमध्ये दडलेला, तो काही नष्ट होत नाही आहे. तर ह्या गोष्टींचा तुम्हाला एक वैयक्तिक आर्टिस्ट किंवा एक वैयक्तिक कलाकार, वैयक्तिक माणूस म्हणून किती त्रास होतो?
अर्थातच होतो, कारण तंत्रज्ञानाच्या दृष्टीने आपण एवढे पुढे चाललो आहे.
हं, हं,
एक विकसित देश म्हणून इतकं आपण पुढे पुढे पाऊल टाकतोय.
हं,
आणि फक्त हे आपल्या देशात आहे असाच भाग नाही आहे, ही मानवी प्रवृत्ती आहे.
हं, हं,
पण आपण आणि जनावरं एकमेकांपासून वेगळे का होतो?
हं, हं.
कारण आपण स्वतःला थांबवू शकतो.
बरोबर.
हे ती सीमारेषा जिथे ओलांडली जाते आणि आपल्यातल्या जनावर आपल्यातल्या माणसावर हावी होतो, तेव्हा ह्या गोष्टी घडत राहतात.
हं, हं.
आणि त्याच्यासाठीचं उत्तर अजून सापडलं नाही आहे, हे दुर्दैव आहे.
खरं आहे.
पण ते सापडेल निश्चितपणे.
अशी आपण आशा करूया.
हो.
तुझं काही मत आहे याच्याबद्दल?
माणूस म्हणजे नक्की काय हे विजय तेंडुलकरांनी खूप छान पद्धतीने लिहिलंय.
हं, हं,
तेवढं फक्त समजलं की कदाचित तुम्ही जो विलन म्हणताय, विचारांचा असो, सगळ्या प्रकारचा असो, तो कदाचित कुठेतरी नष्ट होईल.
हं, हं. सर्वच प्रकारचा. हं, हं, हं,
आणि मला असं वाटतं की ही परिस्थिती जोपर्यंत आहे जोपर्यंत राहील तोपर्यंत कदाचित नाटक परत परत येत राहील, की हे सांगायला की बाबा असं असं सुद्धा आहे आणि हे मान्य करणं गरजेचं आहे फक्त, बाकी काही नाही.
हं, हं, हं. खरंच खूप महत्त्वाचा विषय हा मांडलेला आहे आणि आता प्रेक्षक, मला नक्की खात्री आहे की लोक वाट बघतायत, कारण ही गाजलेली कलाकृती आहे. त्यामुळे आम्ही हे नाटक बघू आणि पुन्हा तुमच्याशी बोलू, म्हणजे आम्हाला आणखी जास्त बोलता येईल तुम्ही काय साकारलं आहे ते. तर तुमच्या दोघींना तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.